नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे नेटसर्फकडून. आज दिनांक 25/8/2025 रोजी आपण भोलाणे शिवारातील शेतकरी यांचे नाव आहे जितेंद्र आत्माराम कोळी यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. संध्याकाळचे आता 5 वाजलेले आहेत. त्यानंतर यांना आपण औषधी सांगणारच आहोत, पण तत्पूर्वी तुम्ही ही कपाशी बघू शकतायत कशी आहे. या कपाशीस आपण स्टीमरीच आणि बायो असं यांना आपण फक्त या दोनच प्रकारच्या औषधी दिलेल्या होत्या. त्यानंतर आज दिनांक यांना आपण झेडेन, त्यानंतर वॅम आणि शेत आणि बायो असं यांना आपण आता आज त्यांची ऑर्डर घेऊन त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत 2 दिवसानंतर. तोपर्यंत आपला स्टीमरीच आणि बायो आणि त्यांनी बायोविटा म्हणून आणि पोलो म्हणून वगैरे हे त्यामध्ये टाकलेलं आहे रासायनिक म्हणून. तुम्ही हे बघू शकतायत कापूस कसा आहे. तोपर्यंत आपण त्यांच्याकडे जाणारच आहोत. कैरी जी आहे एकदम परिपक्व झालेली पण आहे. 8-8, 9-9 कैऱ्या झाडांना दिसत आहे, तुम्ही बघू शकतायत. ते तर दाखवतीलच आपल्याला, पण हे माझं दाखवणं तुम्हाला काम आहे. चला तर मग आपण जाऊ शेतकऱ्यांकडे.
कैऱ्या उराल्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव,
जितेंद्र आत्माराम कोळी, भोलाणे.
गाव, आपला मोबाईल नंबर?
9370681590.
हां, आपलं नाव दादा?
वासुदेव काळू सुतार.
हां, भोलाणे.
भोलाणे. 9270663952.
हां, आपण आता जे आहे नेटसर्फ कंपनीचे जे आपले शेत आणि आपलं झेडेन आणि आपल्याला आता हे देत आहोत बायो वगैरे, तर आता समजा दिल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट येईल हे तर आपण आता 10 दिवसानंतर बनवणारच आहोत.
हो. हो.
पण तरी नेटसर्फ कंपनीची औषधी कशी आहे तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकाल?
चांगली आहे, खूप खूप चांगली आहे.
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हो.
रासायनिक खर्च तुमचा कमी झाला का वाढलेला आहे?
कमी झाला.
खरंच का का बा मी म्हणतोय म्हणून कमी झाला?
नाही, खरंच कमी झाला.
हां, तेच म्हटलं. नमस्कार दादा.
नमस्कार.